आणि शरीर खराब जर झालं आपलं आणि अशी जर समाजाची पिढी तयार झाली तर पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत? आपण मागची पिढी पाहिलेली आहे. इतिहासामध्ये अनेक आपण अशा घटना पाहतो की या आपण राणा प्रतापांना ऐकलेलं आहे, महाराणा प्रतापांना तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, तर त्यांचं नाव आपल्या सर्वांना माहिती आहे. तर राणा प्रतापांची ताकद किती होती? तर ते 40 किलोचं चिलखत हे स्वतः अंगावर घालायचे. त्यांची एक एक तलवार ही 16-16 किलोची असायची. त्यांचा भाला जो होता तो 18 किलोचा होता. एकूण असं 74 किलोचं वजन ते स्वतःच्या अंगावर घेऊन ते लढाई करायला जायचे. आज आपल्याला दळणाचं एक पायलीचं पोतं जर उचलायचं म्हणलं तर उचलत नाही. अशी परिस्थिती आज आपल्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं आपल्याला आपलं जे आरोग्य आहे हे जर टिकवायचं असेल तर या व्यसनापासून आपल्याला दूर व्हावं लागेल. हा आपला जो ऐतिहासिक वारसा आहे तो जर पुढे चालवायचा असेल तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कुठेतरी आपण जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि हे व्यसनापासून दूर झाल्याशिवाय होणार नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की या व्यसनापासून सर्वांनी दूर राहावं. आणि पुढच्या कार्यक्रमासाठी मी श्री चव्हाण सरांना अशी विनंती करतो की त्यांनी